सध्या सोलापूर शहरामध्ये जे महानगरपालिकेकडून विकास आराखड्याचा जो नियोजन होता तो वीस वर्षाला एकदा होत होता, पण दोन हजार चोवीसच्या या विकास आराखड्यामध्ये आमचे महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले त्यांनी आपल्या मनाप्रमाणे म्हणा किंवा कशा पद्धतीने केले हे कुणालाच कळेना. आमच्या काळामध्ये जे सिनियर नगरसेवक होते, जे जाणकार होते, जे अधिकारी होते, ते सुद्धा या विकास आराखड्यामध्ये सर्व म्हणजे एकदम डिस्टर्ब आहे आणि कशा पद्धतीने विकास आराखडा केला हेच अजूनपर्यंत कुणालाच समजलं नाही. तर मी आपल्या माध्यमातून आयुक्तांना असं निवेदन करतो की सोलापूर शहर हा स्मार्ट सिटीमध्ये गेलेला आहे. स्मार्ट सिटी म्हणजे शहराचा विकास, शहरामध्ये ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी असते त्याचा एक डेव्हलप म्हणून या शहराचा नंबर लागलेला आहे. तर त्यामध्ये दहा मीटरचा रस्ता असेल तर तो बारा मीटर किंवा पंधरा मीटर करता येतो. आम्ही हेमगड्डीशी चर्चा केली, रियाज होंडेगिरीशी चर्चा केली, ते कुणालाच कळेना काय झालं, कशा पद्धतीने हा विकास आराखडा आयुक्तांनी केलेला आहे हे समजलेलं नाही. आम्ही सर्वजण उद्या शेवटची तारीख आहे एकतीस जानेवारी, तर आम्ही सर्व पदाधिकारी आणि सर्व या ठिकाणातली सर्व जे बुद्धविहार असू दे, मशिदी असू दे, मंदिर असू दे, ते सर्व ट्रस्टी वगैरे मिळून आम्ही उद्या आयुक्तांना निवेदन देणार आहे की हा जो पूर्वीप्रमाणे जो आमचा गावठाण भाग आहे ते तसाच ठेवावा आणि जे रस्ते आहे, रस्ता रुंदीकरण आहे जे सा दहा मीटर आहे ते दहा मीटरच राहू दे किंवा दहा मीटरपेक्षा जास्त बारा मीटर करावं अशी आमची इच्छा आहे, पण कमी होऊ नये. त्याबद्दल आम्ही सर्व नागरिकांसह मिळून उद्या आयुक्तांना आम्ही पत्र देणार आहे.